विश्वासी तुका म्हणे नमना त्यासी, तुका म्हणे नमना त्यासी, तुका म्हणे नमना त्यासी.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या वचन एका कमळापती माझी रंगाची विनंती कर जोडितो कधी काळी आपण असावे जवळी. श्री नारायण जय नारायण सद्गुरु नारायण नारायण. श्री नारायण जय नारायण सद्गुरु नारायण नारायण. शुक्लां ब्रह्म विचार सार परमामाद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यांधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगम शिरसा गुरंतं. विठाला विठाला. सत्वर पावगे मला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहिन तुला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा सर्वांच्या अंतःकरणामध्ये विराजमान असणाऱ्या सर्व व्यापक भगवान परमात्म्याच्या सेवेकरिता गायला गेलेला अभंग पैठण निवासी असणारे शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांच्या अभंग गाथेतील भारूड या सदरातील सहा चरणांचा अभंग असून या अभंगामधून श्री एकनाथ महाराज एक एक संसाराला कंटाळलेली सासरूवासीन, एक गोपी, एक गवळण, एक दासी देवीजवळ जाते आणि त्या देवीजवळ नवस करते. त्या नवसाविषयी महाराज आजच्या अभंगामध्ये सांगतात. विठाला विठाला. अभंगाला स्पर्श करण्यापूर्वी वक्त्याचे एक आद्य कर्तव्य आहे. आपण सर्वजण या ठिकाणी किम निमित्ताने कोणत्या कारणाने उपस्थित झालो आहोत, एकत्रित आलो आहोत, याविषयी दोन शब्द विवेचन करणं, चिंतन मांडणं. आपणा सर्वांस ज्ञात अकारण कारण करुणा वरुणाले रुक्मिणी प्राण संजीवन जगदाकार अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग पंढरीश परमात्मा संत हृदय सम्राट ज्ञानबिंब ज्ञानोबराय वैराग्य तपतीर्थ तेजवले तुकोबाराय आणि ग्रामस्थ मंडळ खिडकाळी या खिडकाळी गावामध्ये श्री गावदेव गावदेवी आई मंदिराचा आठवा वर्धापन दिन सोहळा संपन्न होतोय आणि त्यामध्ये आजच्या दिवसाची ही कीर्तन वाक्पुष्प सेवा माझ्यासारख्या एका सामान्य वारकरी विद्यार्थ्याकडे ज्यांच्या करवी प्राप्त झाली श्री सत्यवान बाबा पाटील, श्री अशोक बुवा त्याचप्रमाणे श्री रमेश बुवा आणि श्री अंकुश बुवा यांच्या करवी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने ही सेवा ज्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवली ते हरिभक्तपरायण नंदकिशोर महाराज आणि यांच्या करवी ही सेवा मला प्राप्त झालेली आहे. भगवान श्री ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसं तुम्ही आम्ही मिळून या अभंगावर बोलण्याचा प्रयत्न करू. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
देवीचा दरबार आहे, मग त्या देवीच्या दरबारामध्ये काहीतरी देवीचं गुणानुभूत झालं पाहिजे. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
अना
मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी.
टाळी टाळी टाळी.
विविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी नवलाई. ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना.
हा, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागसी पावसी निर.